श्री मलंगगड व ताहुली किल्ल्याच्या कुशीत वसलेलं एक अनोखं पर्यटन स्थळ. ताहुलीच्या पोटातून वाहून येणारं पाणी पुढे जाऊन एका छोट्याशा धबधब्याचं रूप घेतं. तिथला निसर्गसुद्धा पर्यटकांना मोहून टाकतो. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात आपण कल्याणपासून साधारण पंधरा किलोमीटर अंतरावरचा कुशिवली धबधबा सोबतच आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर पाहणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं. आता मी आहे कल्याण बदलापूर रोडला, अंबरनाथ नजीकच्या पाईपलाईन रोडला मी आता आहे. आणि इकडून मी निघालो आहे जो आपल्याला बदलापूरवरून जो ताहुलीचा जो पीक दिसतो ना, ताहुली किल्ला, त्या ताहुली किल्ल्याच्या आणि जो कल्याणमधला जो malanggad आहे त्या ताहुली किल्ला आणि मलंगगडच्या मध्ये एक असा हिडन असा स्पॉट आहे, तर तो स्पॉट आम्ही एक्सप्लोर करायला चाललेलो आहोत. आणि इकडून आता एक काही मिनिटावरती नेवाळी फाटा आहे, त्या नेवाळी फाट्यावरून तो आपल्याला जावं लागेल. आणि या व्हिडिओमध्ये आपली साथ करायला आलेला आहे विकेश, आपला बदलापुरातला युट्यूबर मित्र विकेश. विकेश सोबतच आता आपण जाणार आहोत त्या स्पॉटला, हिडन स्पॉटला.
बदलापूरपासून आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. दुपारून घरून जेवण करूनच धबधब्याला जायला निघालो. सकाळपासूनच संततधार पाऊस पडतोय, त्यामुळे रस्तेही ओले झालेत. थोड्याच वेळाने नेवाळी फाट्याला पोहोचलो. उजवीकडे कल्याण तर डावीकडे श्री मलंगगडाला जाणाऱ्या रस्त्याला वळालो. रस्त्यांची अवस्था तशी खराबच आहे, त्यामुळे सावकाशच गाडी चालवतोय. फाट्यापासून वळाल्यावर मिनिटभराच्या आत नेवाळी गाव लागलं. वाटेत छोटी छोटी गावं लागतायत. सर्वत्र भात लावणी झालेली दिसते. पुढे दोन मिनिटांची विश्रांती घेऊन परिसर पाहिला. आभाळ भरून आलंय, डोंगर धुक्यांमध्ये गुडूप होऊन गेलाय व सगळीकडे हिरवीगार चादर पसरलीये. तिकडून मग पुन्हा पुढच्या प्रवासाला निघालो. काही वेळाने रस्त्याच्या कडेला हा एक बंधारा दिसला. त्या ठिकाणी काही तुरळक पर्यटक दिसतायत. तिथे थोडं थांबून मग पुन्हा मुख्य स्पॉटला जायला निघालो.
नेवाळी फाट्यापासून साधारण अर्ध्या तासाने कुशिवली गावात जाण्यासाठी डावीकडे वळालो. इथे यायचं झाल्यास कल्याणहून श्री मलंगगडासाठी एस टी बसेस किंवा खाजगी वाहनांचा देखील पर्याय आहे. तिकडून मग कुशिवली गावच्या नाक्याला उतरायचं. आत वळाल्यावर गावापर्यंत जाण्यासाठी कच्चा रस्ता लागला. या ठिकाणी आपण कल्याण डोंबिवली किंवा अंबरनाथ बदलापूरपासून सहज येऊ शकतो. वळाल्यापासून अवघ्या दोन मिनिटांनी कुशिवली गाव लागलं. रस्ता बराच कच्चा असल्याने विकेश हळूहळू व सांभाळून गाडी पुढे नेतोय. पुढे हे एक मंदिर लागलं. पुढच्या रस्त्याची तर संपूर्ण चाळण झालीये. आणखी पुढे गाडी नेणं खूपच अवघड होऊन गेलंय, म्हणून एका कडेला गाडी पार्क केली.
आम्ही इकडे गाडी पार्क केली आहे आणि ही मळलेली पायवाट आहे. इकडून आम्ही आता चालतच धबधब्याकडे जाणार आहोत. गर्दी भरपूर दिसते आज मित्रांनो आपल्या या वॉटरफॉलला आणि बरीच पब्लिक आता ये जा करते. काही पब्लिक आता घरी चालली आहे, काही आता वॉटरफॉलला जात आहेत. आता आपण सुद्धा वॉटरफॉलला जा, अजून माहिती नाही तिकडे गर्दी केवढी आहे, तिकडे जाऊनच कळेल की नक्की केवढी गर्दी आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, ही मळलेली पायवाट तुडत आता आपण धबधब्याकडे जात आहोत. तुम्ही हा विस्तीर्ण पठार पाहू शकता. हिरवीगार झाडं झुडपं, मस्त गवत उगवलेले आहेत आणि मस्त आजूबाजूचं वातावरण खूप प्रसन्न झालं आहे. ही सर्व मलंगगडची डोंगररांग आणि तो जो दिसतोय तो ताहुलीचा पीक.
बाजूला छोटंसं तळं दिसलं, त्यामागे धुक्यात हरवलेला malanggad व त्याचा सुळका दिसला. थोड्या वेळाने धुकं सरकल्याने मागचा सुळका आता दिसून येतोय. तिकडून मग आता धबधब्याकडे जायला निघालो. परिसरात सर्वत्र हिरव्या रंगाच्या छटा पसरल्यात.
तर मित्रांनो, मागच्या या रस्त्यावरून आपण आलेलो आहोत चालत. आपण जिकडे गाडी पार्क केलेली ना तिकडून चालत एक पाच दहा मिनटं आम्ही आलेलो आहोत मळलेली पायवाट तुडवत. आणि इकडे आल्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता, इकडेच हा तो kushivali waterfall आहे. म्हणजे बरेच पब्लिक आता तिकडे आहेत, आपण पण तिकडे जाऊया, तो वॉटरफॉल पाहूया. आणि आज संडे असल्यामुळे बरीच पब्लिक आपल्याला पाहायला मिळते.
तर आपण निसर्गाच्या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो आणि दाखवतही असतो, असं कुठलं स्पॉट नाही आहे जिकडे आपल्याला कचरा पाहायला मिळणार नाही. तुम्ही इकडे पाहू शकता जागोजागी कचरा केलेला आहे पब्लिकनी. फक्त एवढंच की तुम्ही इकडे येत असाल ना तर हे कचरा आपल्यासोबत घेऊन जावा. नंतर मग काय होतं, हा जो कचरा आहे तो निसर्गामध्ये असाच पडून राहतो वर्षानुवर्ष, काळानुरूप त्याचं काहीच विल्हेवाटही लागली जात नाही आणि तो मग या निसर्गाला हानी पोहोचवत असतो. खूप सारे असे वन्यजीव इकडे राहत असतात, त्यांना हानी पोहोचते, परत हा जो इकोसिस्टीम आहे त्याला हानी पोहोचते. तर विकेश, तुला काय वाटतं, लोक असे इकडून कचरा करतात आणि घाण करतात आणि इकडे एन्जॉय करण्यापेक्षा त्यांची फालतूगिरीच जास्त असते, त्याच्याबद्दल तुझं तुझं काय मत आहे?
माझं एवढंच मत आहे, निसर्गामध्ये जर तुम्हाला यायचं असेल, एन्जॉय करायचं असेल तर इथे दारू पिऊन किंवा पार्ट्या करून काही फायदा नाही. कारण तर निसर्ग तुम्हाला अनुभवायचा असेल तर तुम्ही असाच पण अनुभवू शकता. आणि पार्ट्या वगैरे जर तुम्हाला करायचे असतील तर ते रिसॉर्ट पडलेले आहेत, हॉटेल पडले आहेत, बार पडले आहेत, तिथे जाऊन तुम्ही पार्ट्या एन्जॉय करू शकता.
हम्म.
इथे फक्त तुम्ही येऊन निसर्गाचा आस्वाद घेऊ शकता आणि तुमचा एक मौल्यवान मौल्यवान जो वेळ देव वेळ आहे किंवा दिवस आहे तो तुम्ही इथे एन्जॉय करू शकता.
दिवस. हम्म.
काही पावलं चालत येताच धबधब्याच्या वरच्या बाजूला आलो. अधेमध्ये पाऊस हजेरी लावून जातोय. समोरच ताहुलीचा डोंगर धुक्यात हरवून गेलाय. दूरवर त्याच्या पोटातून वाहणारे धबधबे स्पष्ट दिसतायत. ताहुलीच्या पोटातून जे पाणी वाहून येतंय तेच इथे येऊन प्रवाहित होतंय. तोच प्रवाह पुढे जाऊन छोट्याशा धबधब्यात रूपांतरित होतोय. पाण्याची नागमोडी वाट जणू एखाद्या नेकलेसप्रमाणे भासते. आता धबधब्याच्या बरोबर वरच्या बाजूला आलो. आधी वरूनच धबधबा पाहिला. ही पायवाट उतरून मग धबधब्याकडे जायला निघालो. वरून जे प्रवाहित होऊन पुढे सरकणारं पाणी आपण पाहिलं त्याचंच पुढे धबधब्यात रूपांतर होतंय. इतर धबधब्यांच्या तुलनेने हा धबधबा छोटासा आणि सुरक्षित आहे. इथून पर्यटक पाण्यामध्ये उड्या मारतायत. या दोन पट्टीच्या पोहणाऱ्यांनी तर चक्क उलटी उडी मारली. आता धबधब्याच्या समोर आलो. आम्ही विचारही केला नव्हता इतकी गर्दी या परिसरात आम्हाला पाहायला मिळाली. तिकडून मग धबधब्यापाशी जायला निघालो. जवळ जाण्याचा मोह मला काही आवरला नाही. पाणी फार काही खोल नाही, माझ्या कमरेइतकंच खोल आहे. पर्यटक प्रचंड प्रमाणात आल्याने नैसर्गिक शांततेला मात्र मी मुकलो. आता वरून खडकावर जोरदार पडणाऱ्या पाण्यात मी स्वतःला झोकून दिलं.
धबधब्यापासून वाहून येणारं पाणी इकडून पुढे मार्गक्रमण करतंय. निसर्गाने पर्यटकांना शुद्ध वातावरण, त्यांच्या जीवनातले हे क्षण आनंदाने घालवण्याची संधी दिली आणि त्या बदल्यात लोकांनी जाता जाता निसर्गाला आमूलाग्र भेटवस्तू दिली आणि ती म्हणजे कचरा, कचरा आणि फक्त कचरा. या गोष्टीने माझं मन खूपच खिन्न होऊन गेलं. अतिमुसळधार पावसाच्या वेळी हा संपूर्ण भाग पाण्याखाली गेलेला असतो, त्यामुळे अशा वेळी इथे येणं मात्र टाळावं. धबधब्याकडून मग पुन्हा वर आलो. आता संध्याकाळचे सहा वाजायला आलेत. बरेच पर्यटक इकडून निघून गेले. थोडा वेळ का होईना पण शांत वातावरण मला अनुभवता आलं, त्यासाठीच मी कासावीस झालेलो. धबधब्यापेक्षाही इथल्या निसर्गाच्या जास्त मी प्रेमात पडलो. ही जागा ताहुली व मलंगगडाची दुसरी बाजू आहे. जो मुख्य malanggad आपल्याला दिसतो तो यामागे आहे. तसेच ताहुलीची आणखीन एक बाजू बदलापूरहून पाहायला मिळते. जो पाण्याचा प्रवाह येतोय त्या वाटेने पुढे गेल्यावर ताहुलीला जाणारा रस्ता आहे. वरती खूप सारे धबधबे आहेत, रिव्हर्स वॉटरफॉल आहे, शिवमंदिर आहे व तिकडून परिसराचं दृश्य खूपच आकर्षक दिसतं. भविष्यात कधी जमल्यास नक्की त्या जागेला भेट देईन. काही तासांपूर्वी ताहुलीचा सुळका अधेमध्ये दिसत होता, तो पाहूनच जायचा म्हणून मी बराच वेळ इथे थांबलो. संपूर्ण डोंगराला ढगांची चादर पसरल्याने काही ते पाहता आलं नाही. काही क्षणांसाठी का होईना तिथलं आकाश थोडंसं स्वच्छ झालं, पण काही क्षणांसाठीच. नंतर पुन्हा ढगांनी तो सुळका आच्छादून टाकला, पुन्हा त्याचं दर्शन झालंच नाही. शेवटी आता घरी जायला निघालो. तुम्हाला हे ठिकाण व व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअरसुद्धा करायला विसरू नका.